शेतकऱ्यांना पुन्हा थेट लाभ, त्यापूर्वी हे काम करा. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. रब्बी हंगामातील शेतकरी स्तरावरील पीक पाहणीसाठी आता फक्त काही दिवस शिल्लक राहिलेले आहे. ताबडतोब या ठिकाणी पीक पाहणी करून घ्यावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या हक्काच्या लाभापासून वंचित राहू नका. उशीर न करता तात्काळ पीक पाहणी करून घ्या. त्यासोबतच तुम्हाला पीक विम्याचा थेट लाभ, पीक कर्ज मिळण्याचा थेट लाभ, नैसर्गिक आपत्तीमुळे मिळणारी मदतीचा थेट लाभ, MSP अंतर्गत पिकांची नोंद, कृषी शासकीय योजनेचा लाभ या ठिकाणी निश्चित करा. तर पिकांची नोंदणी सातबारावर करून शासकीय योजनेचा लाभ घेण्याची ही सुवर्ण संधी असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.